नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी ट्वेंटी फोर या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि सगळ्यात आधी माझ्या सगळ्या बंधू आणि भगिनींना आज रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या आजपर्यंतच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये आणि जेवढा माझा आध्यात्मिक अभ्यास आहे आणि माझ्या एकंदरीत आजवरच्या अनुभवांवरनं तीन अशा महत्त्वाच्या गोष्टी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे की ह्या तीन गोष्टी जो व्यक्ती जर का करत असेल, कळत किंवा न कळत काही असू द्या, पण या तीन गोष्टी जो व्यक्ती करतोय तर त्याचा विनाश हा ठरलेला आहे, त्या व्यक्तीचा ऱ्हास होणार आहे, तो व्यक्ती स्वामींच्या कोपाला पात्र होणार आहे आणि त्याची अधोगती निश्चित आहे, तो रसातळाला जाणार आहे हे निश्चित आहे. तो स्वामींच्या दरबारामध्ये जाणून बुजून केलेल्या अपराधांना आणि पापांना क्षमा नाही आहे. तर या तीन गोष्टी ज्या आहेत ना, ह्या पाप या कॅटेगरीत येतात आणि पाप प्रवृत्तीला स्वामी कधी क्षमा करत नाही, त्याच्यात आणि त्याच्या कर्माच्या फळामध्ये स्वामी कधी हस्तक्षेप करत नाही. अशा व्यक्तीला स्वामी कधीही अभय देत नाही आणि ज्याला स्वामींचा अभय नाही आहे त्याला या तिन्ही लोकांमध्ये कोणीही वाचवू शकत नाही. चला जाणून घेऊया कोणत्या त्या तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आहे की बघा, आपल्या आजूबाजूला जीवनामध्ये आपण बघतो की दोन प्रकारचे लोक असतात. एक म्हणजे असे लोक की ज्यांची मुळात वृत्ती प्रवृत्ती ही वाईट आहे, त्यांचा स्वभावच वाईट आहे, पाप प्रवृत्ती त्यांच्या ठाई खूप जास्त असते. आणि जे आपण म्हणतो ना कलियुग आहे, तर ते कलियुगाचे खास लोक असतात, कलीचे सगळे सोयरे असतात, जसं गुरुचरित्रात सांगितलेलं आहे, ज्यांची वृत्ती पापाची आहे असे लोक असतात. आणि दुसरी लोकं आहेत दुसऱ्या प्रकाराची की ज्यांची वृत्ती ही मुळातच सात्विक असते, धार्मिक असते, आध्यात्मिक असते. आणि सात्विक वृत्ती म्हणजे की असं नाही की सात्विक वृत्ती म्हणजे की तो देवाचा भक्तच असला पाहिजे किंवा तो व्यक्ती धार्मिकच असला पाहिजे, अगदी असंही नाही. जरी तो व्यक्ती धार्मिक नसेल, कुठल्याही देवाला धर्माला तो म्हणजे कुठलाही देवधर्म तो करत नसेल, तरीसुद्धा सात्विक व्यक्ती म्हणजे की त्याच्या ठाई पाप प्रवृत्ती ही कमीत कमी आहे, नाहीच आहे असं कोणीच नाही आहे आजकाल युगामध्ये, कमीत कमी पाप प्रवृत्ती आहे आणि जास्तीत जास्त तो व्यक्ती सात्विक आहे. म्हणजे तो कोणाचं जर का तो कोणाला मदत करू शकत नाही तर तो कोणाला त्रास तरी देणार नाही, असाही व्यक्ती असतो, कोणाचं वाईट करणार नाही. ठीक आहे, दोन प्रकारचे हे लोक असतात. तर या दोन प्रकारच्या लोकांपैकी जे पाप प्रवृत्तीचे लोक असतात ते अनेक प्रकारचे पाप करत असतात. म्हणजे त्यांचं रोजचं कर्मच असतं की ते काही ना काही उपद्रव करत असतात जीवनात, हे ना ते सगळ्या गोष्टी करत असतात, त्यांचा हिशोब अर्थात होतच असतो, कर्म त्यांचं लिहिलं जातंय. परंतु ह्या लोकांची जी अधोगती असते ना ती कुठून सुरू होते, तर त्याचं पहिलं कारण मी सांगतोय की असे लोक जर का एखा त्यांनी किती अपराध केले असतील, किती इतर गोष्टी केल्या, ते त्यांचं कर्म लिहिलं जाते आणि त्या ठरलेल्या नियोजित वेळेत त्यांना शिक्षा शिक्षा ही स्वामींच्या दरबारात होणार आहे, सुनावली जाणार आहे. परंतु एक मुख्य गोष्ट अशी आहे की जर का हे लोक एखाद्या सात्विक व्यक्तीला म्हणजे एखाद्या भद भगवत भक्ताला किंवा एखाद्या सद्गृहस्थाला जर का उगाच छळत असतील, त्याला त्रास देत असतील, तर तुम्हाला सांगतो अशा व्यक्तींवरती स्वामींची जी तीव्र दृष्टी आहे, जी स्वामींची जी विनाशकारी दृष्टी आहे, कोप करणारी दृष्टी आहे, ती अशा लोकांवर त्वरित पडत असते. आणि ज्यांच्याकडे स्वामींनी रागाने पाहिलेलं आहे, ज्यांची नोंद स्वामींनी स्वतः दखल घेतलेली आहे, त्या व्यक्तींचा त्या क्षणापासून त्यांचा ऱ्हास हा सुरू झालेला असतो. मी काय सांगतोय मुद्दा तो लक्षात घ्या. अनेक आपल्या आजूबाजूला अशा घटना दिसतात की अनेक लोक जे असतात ना, तर ते उगाच एखाद्या चांगल्या व्यक्तीला, आता भगवत भक्त म्हणजे तो देवाचा वक्तव्य असू शकतो किंवा एखादा धार्मिक व्यक्ती असू शकतो किंवा तो धार्मिक अगदीच नसेल पण तो सात्विक व्यक्ती आहे, म्हणजे तो कधी कोणाचा जो व्यक्ती वाईट करत नाही असतो ना. आपण बघा आपल्या आजूबाजूला काही लोक असतात की ज्यांच्या बाबतीत म्हणजे सगळेच म्हणतात की अरे तो देव माणूस आहे, खूप चांगला माणूस आहे. तर अशा देव माणसाला किंवा अशा चांगल्या माणसाला जर एखादा व्यक्ती ह्या ना त्या कारणाने छळत असेल आणि त्याला त्रास देत असेल आणि त्या व्यक्तीच्या डोळ्यातनं जर अश्रू येत असतील, तर हे करणारा जो व्यक्ती आहे तो निश्चितच शिक्षेस पात्र आहे. स्वामींची कोपदृष्टी त्याच्यावर त्वरित होते, लवकरात लवकर होते आणि स्वामी या गोष्टीची लवकर दखल घेतात. त्याला कर्मांचं फळ भोगेपर्यंत वाट बघावं लागत नाही. स्वामी त्याचा हिशोब स्वतः करतात, त्याचा निकाल स्वतः लावतात लवकरात लवकर. तर असा जो व्यक्ती असेल, तुम्ही आजूबाजूला पाहिल्या असतील अशा घटना, म्हणजे अनेक ठिकाणी अशा घटना घडतात. आपण बघ बघा जिथे आपण काम करतो, कामाच्या ठिकाणी बघून घ्या किंवा अनेक आपल्या सोसायटीमध्ये आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना कामाच्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की बऱ्याचदा असं होतं, प्रत्येक ठिकाणी नाही पण बऱ्याचदा असं होतं की जे मालक लोक असतात, एखादा बॉस असतो, तो उगाच एखाद्या साध्या कर्मचाऱ्याला, जो साधा म्हणजे ज्याचा स्वभावाने तो साधा आहे, गरीब आहे, सात्विक आहे, की जो सहसा कोणाला प्रतिकार करत नाही, अन्यायाविरुद्ध जो सहसा बोलत नाही, तर अशा व्यक्तीला सतत त्रास दिला जातो, टार्गेट केलं जातं. मी अशा गोष्टींबद्दल बोलतो, हे एक उदाहरण झालं. तर अशा वेळेस त्याचा ऱ्हास निश्चित आहे. ठीक आहे. ही गोष्ट जे पाप प्रवृत्तीचे लोक आहेत, जे कलियुगाचे लोक आहेत, जे कलीचे खास आहेत, ते लोक अशा गोष्टी, हे अपराध ते करतातच, कारण त्यांची प्रवृत्ती आहे, त्यांच्यावर कलीचा प्रभाव असतो. त्यामुळे अशा व्यक्तींचा हिशोब हा स्वामी करणारच आहेत. त्यामुळे आपण निश्चिंत राहायचं, आपण त्याचा मनस्ताप करून घ्यायचा नाही. हां, पण आपल्या स्वामी भक्तांकडनं, स्वामींच्या सेवेकरी परिवारामध्ये कुणाकडूनही अशी चूक होता कामा नये, म्हणून मी या गोष्टी तुम्हाला आज जाणीव करून देत आहे. ओके, ही पहिली गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे. दुसरी गोष्ट आहे की आपल्याकडे एक म्हण प्रचलित आहे की कधीही कोणाच्याही, भले आपण पोटावर, एक म्हण आपल्याकडे प्रचलित आहे की तुम्ही कोणाच्याही पाठीवर मारा परंतु कोणाच्या पोटावर मारू नका. याचा अर्थ सगळ्यांनाच माहिती आहे की तुमच्या तुमच्याकडून जर काहीतरी म्हणजे समजा की तुम्ही ना कधीही कुणाला काही चूक झाल्यास, तुम्ही कितीही काही चूक असू द्या, किती मोठी चूक असू द्या, तुम्ही त्याला रागवा, त्याला त्याला म्हणजे जे काही असेल तुमचं अपराध असेल त्याने केलेला काही, समजा आता काही टेक्निकल गोष्टी असतात, ऑफिसमध्ये एखादा चुकला तर त्याला फाईन लागतो, तर तो फाईन त्याच्याकडनं घ्या, ठीक आहे. शिक्ष दंड असतो प्रत्येक गोष्टीचा, त्याने चूक केली तर त्याचा जो जो काही बाबा योग्य दंड आहे तो दंड त्याला तुम्ही सुनावा, तो तो दंड भरेल वगैरे, या गोष्टी सगळ्या ठीक आहेत. परंतु कितीही काही झालं तर त्याला त्याच्या पोटावर मारू नका. याचा अर्थ त्याच्या पोटापाण्याचा, रोजगाराचा जो प्रश्न आहे तो कधीही कोणी काहीही कारण असू द्या हिरावून घेता कामा नये, ठीक आहे. कारण की प्रत्येकाला पोटापाण्याची व्यवस्था ही स्वामींनी करून दिलेली असते, स्वामींनी जन्म दिलेला आहे प्रत्येकाला आणि त्याला पोटाला सुद्धा स्वामींनीच लावलेला आहे. तेव्हा त्याचं पोटपाणी तोडण्याचा आपल्याला कोणालाही काही अधिकार नाही आहे. म्हणून म्हणतात पाठीवर मारा, पोटावर मारू नका. तर ह्या एका गोष्टीची काळजी आपण घेतली पाहिजे. खूप लोक इथेही चुकतात आणि अपराध नव्हे तर पाप खूप लोकांच्या हातून घडतं की त्यांचा इगो, अहंकार काही लोकांचा इतका वाढलेला असतो, इतका प्रबळ झालेला असतो की त्यांना त्यांच्या स्वतःच्या जे काही त्यांचं अस्तित्व आहे त्याच्यावर इतका म्हणजे गर्व असतो की ते दुसऱ्याला, सामान्य व्यक्तीला अगदी क्षुल्लक समजतात, किरकोळ समजतात आणि सहज काहीतरी छोट्या चुकामुळे, छोट्या मोठ्या गोष्टीमुळे ते बऱ्याचदा त्याला नोकरीवरनं काढून टाकतात. आणि काही काही तर असे मी उदाहरणं पाहिलेले आहेत, ते नोकरीवरून तर काढून टाकतात, परंतु हेही काळजी घेतात की त्याला पुढेही कुठे लवकर नोकरी मिळणार नाही, अशा सुद्धा गोष्टी काही लोकं करतात. तर त्यामुळे त्या व्यक्तीला जो प्रचंड त्रास होतो, त्याची वणवण होते, त्याच्या आयुष्याचा जो काही जो काही म्हणजे खेळ हा मांडला जातो, तर हा सगळा प्रकार स्वामी बघत असतात, त्याची नोंद स्वामींच्या दरबारात होते. मित्रांनो लक्षात घ्या. तर जरी आज तो व्यक्ती किती शक्तिशाली असेल हे करणारा, परंतु तो हे विसरतो की त्याच्याही पेक्षा सर्वशक्तिमान ब्रह्मांड नायक हा वरती बसलेला आहे आणि तो बघत आहे, तो त्याच्या प्रत्येक गोष्टीवर नजर ठेवून आहे. त्याने ज्याच्या पोटावर मारलेला आहे तर त्याला माहिती नाही की कोणाच्या पोटावर मारणं हा किती मोठा अपराध आहे स्वामींच्या नजरेमध्ये. तर त्या व्यक्तीला स्वामी हे अद्दल घडवत नाही, तर त्याला जन्माची अद्दल घडवतात आणि त्याला अशा प्रकारे स्वामी त्याला म्हणजे त्याची त्याचं जीवनचक्र स्वामी असं फिरवतात ना रातोरात एखाद दिवशी की त्या व्यक्तीला क्षणात ते क्लिक होतं की मी काय केलेलं आहे आणि आज माझी ही जी गती होत असेल तरी का होते, याची जाणीव सुद्धा स्वामी करून देतात मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यामुळे चुकूनही कधीही लक्षात ठेवा, जर तुम्ही देखील मोठ्या हुद्द्यावर असणार किंवा तुमच्या हाताखाली सुद्धा जर का काही लोक कामाला असतील, पोट भरत असतील, तर कधीही कोणाच्या पोटावर मारू नका. काही चूक झाली त्याचा योग्य तो तुम्ही मापदंडानुसार तुम्ही त्याला योग्य ती शिक्षा द्या, योग्य तो जो काही दंड असेल तो घ्या, परंतु कधीही कोणाला नोकरीवरून काढून टाकणं सहज किंवा कोणालाही त्याच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण होईल असं करू नका. मी एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की हल्लीच मागे काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ मी पाहिला होता, रील एक पाहिला होता. तर त्या रीलमध्ये दाखव म्हणजे मुंबईचा हा प्रकार होता, मुंबईतला प्रकार होता की एका मार्केटमध्ये एक कसलं तरी मोठं दुकान आहे, मला माहिती नाही नेमकं ज्वेलरीचं किंवा कसलं तरी एक दुकान आहे. त्या दुकानाच्या बाहेर एक छोटासा विक्रेता काहीतरी वस्तू विकत होता. छोटासा विक्रेता म्हणजे ते असतात ना, तास दोन तास ते फक्त येतात, बसतात, आपल्या छोट्या छोट्या वस्तू मांडतात, तास दोन तास त्यांची विक्री झाली ते चालले जातात. असा एक विक्रेता दुकानाबाहेर बसला होता विक्रीला म्हणून. तर तो दुकानाचा जो मालक होता तो इतका विचित्र प्रवृत्तीचा व्यक्ती होता की त्याने तो व्यक्ती तिथे बसू नये त्याच्या दुकानाच्या बाहेर म्हणून त्याने तिथे पाणी फेकलं जाणून बुजून, पूर्ण जागा ओली करून टाकली जेणेकरून तो बसणार नाही. तर मित्रांनो, ह्याच प्रकारांबद्दल मी बोलतोय, ठीक आहे. या गोष्टी दिसायला जेवढ्या किरकोळ आणि क्षुल्लक दिसतात ना, अनेक लोक बघतात रोडावरून जाता येता, सगळे लोक हा प्रकार बघतात, पण याच्या बाबतीत कोणी बोलत नाही, कारण की लोकांच्या नजरेत या गोष्टी क्षुल्लक आहेत, किरकोळ आहेत. पण लक्षात घ्या, स्वामींच्या नजरेत या गोष्टी क्षुल्लक नाही आहेत, हे अपराध आहेत, अक्षम्य अपराध आहेत. तर अशा अपराधांना कधीही क्षमा होत नाही, यांचा हिशोब स्वामी स्वतः करतात, हे लक्षात घ्या. ठीक आहे, ही चूक आपल्या हातून कधी होता कामा नये, कळत किंवा न कळत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आजच्या व्हिडिओतली तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे असलेल्या बळाचा, शक्तीचा कधीही गैरवापर करू नये. आपल्या शक्तीचा कधीही कुणाला, कमजोर व्यक्तीला किंवा आपल्यापेक्षा जो निर्बल आहे त्याला सतावण्यासाठी किंवा त्याला त्रास देण्यासाठी कधीही शक्तीचा, बळाचा वापर करू नये, असं स्वामी म्हणतात. उदाहरण म्हणून जर घ्यायचं आहे तर ब्रह्मांडात एवढं सुंदर उदाहरण आणि एवढं शक्तिशाली उदाहरण नाही आहे ह्या गोष्टीसाठी, आणि ते उदाहरण म्हणजे स्वतः आपले पवनपुत्र हनुमान बजरंगबली महाराज. बघून घ्या, त्यांच्या एवढा शक्तिमान तीनही लोकांमध्ये कोणीही नाही आहे, तरी देखील सर्व शक्तिमान असून, महाबली असून त्यांचं चरित्र रामायणामध्ये किंवा इतर कुठल्याही ग्रंथामध्ये हनुमानांचं चरित्र जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला एकही घटना अशी सापडणार नाही की ज्याच्यामध्ये हनुमानांनी आपल्या शक्तीचा उन्माद केलेला आहे किंवा आपल्या शक्तीचा त्यांनी अहंकार दाखवला किंवा कोणावरही त्यांनी आपल्या शक्तीचा गैरवापर केला, असं एकही उदाहरण कधीही कुठे सापडत नाही. उलट या उलट हनुमानांचं चरित्र जर तुम्ही रामायणातही पाहिलं पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत, तर हनुमानांच्या पूर्ण चारित्र्यामध्ये पावलोपावली प्रत्येक घटनेमध्ये तुम्हाला नम्रताच दिसते. सर्व शक्तिमान महाबली असून देखील हनुमानांसारखा नम्र कोणीच नाहीये. कधीही बघा तुम्ही हनुमानच्या किती गोष्टी येऊन घ्या, तर एवढा शक्तिशाली दैवत जर का एवढं नम्र, तर हे उदाहरण आहे. त्यांचे जे देवांचे जे चरित्र आहेत बघा, आपल्या देवांचे, हे आपल्या आपल्याला प्रत्येक चरित्र, प्रत्येक देवाचं चरित्र काहीतरी शिकवतं. हनुमानाचं चरित्र तुम्हाला हेच शिकवतं की कितीही शक्ती असू द्या, त्या शक्तीचा योग्य ठिकाणी वापर करा, धर्मासाठी, धर्माच्या विजयासाठी आणि धर्म जगवण्यासाठी वापर करा. धर्म म्हणजे सत्यासाठी, चांगल्यासाठी आणि जे काही आपले कर्म म्हणतो आपण, ठीक आहे. तर जो काही ज्या देवाच्या इच्छा आहेत, ज्यासाठी परमेश्वराने आपल्याला जन्म दिलेला आहे, त्या गोष्टींसाठी वापर करा शक्तीचा. नकारात्मक गोष्टींसाठी आणि वाईट गोष्टींसाठी, कुणाला छळण्यासाठी शक्तीचा वापर करू नका. हे हनुमानांचं चरित्र आपल्याला शिकवतं. अनेक लोक आपण बघतो, आता ही शक्ती, हे बळ म्हणजे हे फक्त मी शारीरिक बळाबद्दल बोलत नाहीये, यात सर्व काही आलं. तुमचं शारीरिक बल असू द्या किंवा अधिकारिक बल, म्हणजे काही लोकांकडे अधिकार असतात ते सुद्धा बल आहे. काही सत्तेतले लोक असतात, राजकारणी लोक, सत्तेचाही अति किंवा चुकीचा वापर, गैरवापर, हे सगळंच या मुद्द्यामध्ये मी सांगतोय तुम्हाला. सत्तेचा गैरवापर, शक्तीचा, शारीरिक शक्तीचा गैरवापर असू द्या किंवा अधिकारिक शक्तीचा, म्हणजे उच्च पदावर तुम्ही रुजू आहात आणि तुम्ही खालच्या तुमच्या पदावरच्या लोकांना, तुमच्या खालच्या जे तुमचे एम्प्लॉईज आहेत त्यांना जर का तुम्ही अधिकाराचा गैरवापर करून छळ करतायत तर हा मुद्दा देखील ह्याच कॅटेगरीमध्ये येतो. हा देखील अपराध आहे. तर ह्या अपराधाला जो व्यक्ती पात्र ठरणार आहे त्याचा हिशोब स्वामी समर्थ स्वतः करणार आहेत. स्वामींच्या कोपाला हा व्यक्ती पात्र होणार आहे, जरी तो स्वामींचा भक्त असेल तरी, जरी तो स्वामींचा भक्त नसेल तरी, तो कुठल्याही देवाचा भक्त असू द्या, पण तो व्यक्ती, कुठलाही व्यक्ती, या तीन गोष्टी जे मी आत्ता बोललो, या तीन गोष्टींपैकी जर कुठली गोष्ट जो व्यक्ती करत असेल तर तो कितीही मोठा व्यक्ती असू द्या, पैशाने, अडक्याने किंवा त्याचा जे काही त्याचं सामाजिक अस्तित्व आहे व्यवहारिक जगामध्ये या भौतिक जगामध्ये, तो कितीही मोठा व्यक्ती असू द्या, हे तीन अपराध जर का किंवा या तिघांपैकी एकही अपराध तो व्यक्ती करत असेल तर त्याने सावधान व्हायचं आहे. त्याचा हिशोब ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ स्वतः करतील, करतातच. हा माझा आजपर्यंत, हे फक्त मी बोलत नाहीये, हा माझा आजपर्यंतचा अनुभव आहे. अशा मी कितीतरी गोष्टी, हे उदाहरणं जे मी तुम्हाला ही घटना सांगितलं ना, या गोष्टी असे मी कितीतरी उदाहरणं बघितले आहेत माझ्या प्रत्यक्ष जीवनात देखील आणि माझ्या आध्यात्मिक प्रवासामध्ये. जेवढा माझा आध्यात्मिक अभ्यास आहे त्या अभ्यासामधून देखील मला ह्या गोष्टींचंच ज्ञान मिळालेलं आहे, ह्याच गोष्टी निघून आलेल्या आहेत. तर या तीन गोष्टी मित्रांनो म्हणून सांगतो, आपल्यासारख्या स्वामी सेवेकरांच्या हातून कधीही चुकूनही होता कामा नयेत. म्हणून आजचा हा खास व्हिडिओ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आणि हे मुद्दे कसे वाटले आणि व्हिडिओत मांडलेले जे मत आहेत याच्याशी तुम्ही सहमत आहात की नाही आहात, जे काही असेल तुमचं मत देखील मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा, तुमचे काही प्रश्न असतील तेही कमेंटमधून विचारा. चॅनलवर प्रथम असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.